एका अपक्षाला हरवायला देशाच्या पातळीवरची नेते या ठिकाणी येत होते. गोव्याचा मंत्री तर ठाण माणूस एक महिन्यापासून बसला होता. ही आपली जीत आहे. टायगर मरा नहीं, टायगर अभी जिंदा है. टायगर अभी हारा नहीं, टायगर अभी लड़ा है. और टायगर तब तक लढेगा जब तक जीतेगा नहीं. लक्षात ठेवा, हारणं जिंकणं नसतं, लढणं महत्वाचं असतं. आपण लढणारे लोक आहोत. भाजपासोबत एवढे पक्ष लढत होते, पण त्यांना अपक्षाची भीती होती फक्त आणि फक्त आपली. ही दहशत आपल्या कल्याणपूर्वची पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे. राहिली आपल्यासोबत जे काही नगरसेवक आले नाही, जे आपले मित्र परिवारासारखे होते, त्यांनी डोळ्यावरती दगा दिला. अरे एवढी लाचारी माझ्या आयुष्यात बघितली नाही. जिंकल्यानंतर स्वतःच्याच कार्यकर्त्यांना चार चार चौकामध्ये घेऊन जावं लागलं आणि फटाके फोडावे लागले. ठिकाणी आवर्जून सगळ्यांचं इकडे स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. आज या विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आपण सगळे लढत होतो आणि या पूर्ण 18 विधानसभेमध्ये आपण जर बघितलं असेल तर या कल्याण पूर्वमध्ये राष्ट्रीय पातळीवरचे सगळे पदाधिकारी नेते या ठिकाणी आले होते आणि एकीकडे आपण अपक्ष म्हणून आपले सामान्य माणसं आपण सगळे लढत होतो. ही आपली मोठी जीत आहे. एका अपक्षाला हरवायला देशाच्या पातळीवरची नेते या ठिकाणी येत होते. गोव्याचा मंत्री तर ठाण माणूस एक महिन्यापासून बसला होता. ही आपली जीत आहे. मी आपल्याला एवढंच सांगायसाठी सगळ्यांना बोलवलं की रोज कार्यालयामध्ये प्रत्येक माझी माय भगिनी असेल, मित्र परिवार असेल, कोण ना कोण येऊन आपला हमारडा फोडतो, डोळ्यामध्ये अश्रू काढतोय. मला एवढंच बोलायचं आहे तुम्हाला की जेव्हा मला 6 गोळ्या लागल्या होत्या ना, तुम्ही माझे व्हिडिओ बघा, माझ्या डोळ्यात अश्रू नव्हतं, पण तुमचे अश्रू बघून मी खचून जातोय आणि माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत. त्यामुळे आपल्याला माहिती असेल, बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे, लढायचं नाही, रडायचं नाही, लढायचं. आपण सगळे लढाऊ प्रवृत्तीचे आहात. त्यामुळे आपल्याला लढा हा आपला लढा हा लक्षात ठेवा, हारणं जिंकणं नसतं, लढणं महत्त्वाचं असतं. आपण लढणारे लोक आहोत. मी कालच सगळ्यांना पत्र लिहिलं की म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. मी अपयश मानत नाही, आपण लढलोय आणि लढणारा माणूस कधीच हरत नाही.
टायगर मरा नहीं, टायगर अभी जिंदा है. टाइगर अभी हारा नहीं, टाइगर अभी लड़ा है और टाइगर तब तक लड़ेगा जब तक जीतेगा नहीं. एक लक्षात घ्या, आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने मला सहकार्य केलं, आपण सगळे प्रत्येक जण सगळेजण वाघासारखे लढत होते आणि वाघासारखं आपण सगळेजण या मतदारसंघामध्ये फिरत होते. अरे किती पोलिसांनी आपल्याला तडीपार केले, नोटिसा दिल्या, कोणाचं घर तोडतो बोलले, कोणाला घरामधून बाहेर निघलं तर त्याला तडीपार करू, किती दडपशाही, कोणाला मारायचे धमक्या, कोणाला कामावरून काढायच्या धमक्या, कोणालाच माझ्या कार्यकर्त्यांनी भीक घातली नाही. ही श्रीमंती मी कमवलेली आहे. म्हणजे एवढे पक्ष भाजपासोबत एवढे पक्ष लढत होते, पण त्यांना अपक्षाची भीती होती फक्त आणि फक्त आपली. ही दहशत आपल्या कल्याणपूर्वेची पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेली आहे. आपल्याला सांगतो, ही मतं बघून 55,108 राष्ट्रीय पातळीचे पदाधिकारी मला फोन करतात कालपासून. हे काय कमी आहे का? आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसातच मी आपल्या सगळ्यांच्या मनासारखा निर्णय घेणार आहे, आपल्या सगळ्यांच्या हितासाठी निर्णय घेणार आहे, जेणेकरून या कल्याणपूर्वेची सुधारणा होईल, या कल्याणपूर्वेचा विकास होईल. आपल्याला एवढंच सांगेल की ही जी आपली मेहनत, आपली तळमळामधून केलेली परिश्रम आपण केलेले, एवढं या कल्याणपुरीमध्ये रन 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 फिरलात बिना पैशाचे, अनेक अनेक करोडो रुपये टाकले, मतदार लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, आपल्या कार्यकर्त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सांगतो, त्या भाजपाला 40,000पासून सुरुवात करावी लागली, आपल्याला शून्यापासून सुरुवात करावी लागली आणि शून्यापासून आपण 55,000 पर्यंत आपण मजल मारली. त्यामुळे प्रत्येकाने आपली दहशत घेतलेली आहे. राहिली आपल्यासोबत जे काही नगरसेवक आले नाही, जे आपले मित्र परिवारासारखे होते, त्यांनी वेळेवरती दगा दिला, त्यांना एवढंच सांगेल की अच्छे ने अच्छा कहा हमें, बुरे ने बुरा कहा, अच्छे ने अच्छा कहा हमें, बुरे ने बुरा कहा, जिसको जितनी जरूरत थी मेरी उसने उतना पहचाना मुझे. आमची काहीच नाराजी नाही कोणावरतीच, कोणीच नाराज तुमच्यावरती नाही. एवढंच सांगेल की तुमच्या पळकुट्यांपेक्षा हे वाघ मला महत्वाचे जातात. आजपासून मी तुमच्यासाठी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येकाला सांगतो, इथे जेवढे आहेत त्यांना, तुमच्या शेवटच्या, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची साथ सोडणार नाही.
आणि अरे, एवढी लाचारी मी माझ्या आयुष्यात बघितली नाही. जिंकल्यानंतर स्वतःच्याच कार्यकर्त्यांना चार चार चौकामध्ये घेऊन जावं लागलं आणि फटाके फोडावे लागले. भाड्याने माणसं आणायला लागले प्रचारामध्ये. ही लाचारी त्यांची. लाडक्या बहिणीचा आपला फायदा घेतला. प्रत्येक पडद्याआड, प्रत्येक पडद्याआड षडयंत्र, दडपशाही, हुकुमशाही, पैसा, सगळ्या गोष्टी वापरून त्यांनी हा विजय मिळवला. ह्याला विजय म्हणता येणार नाही. हा खरा विजय आपला आहे. मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, जे तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये रान रान फिरेल आणि ते आणून दाखवेल, तुम्हाला खेचून दाखवेल ते. आपल्या सगळ्यांच्या या ताकदीला मी दाद देतो की आपण जी मला ताकद दिलात तिला कुठे सैल जाऊ देणार नाही. तिची मूठ अजून आवळत राहील. त्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा. आपला विजय हा रोजचा विजय आहे. रोज आपण काही ना काही आपण लोकांची मदत करणार आहोत. आपल्या जेवढे पण कार्यकर्त्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला त्या विश्वासाला तडा देणार नाही. मला अजून सुद्धा असं वाटतं की मी स्वप्नात आहे की एवढी माणसं बघतोय की एका फोनवरती एवढी जण, एवढी लोक आले एका मेसेजवर. पत्रकारांना विनंती.